नमस्कार, मी बळीराम भोगे, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 15 जून 2024 या शैक्षणिक वर्षातील शाळेचा पहिलाच दिवस शनिवार असल्यामुळे सर्व गावातील शाळा सकाळीच मुला मुलींनी भरून गेल्या होत्या. परंतु दुपारी मात्र शिक्षकांच्या उपस्थितीने लातूर जिल्हा परिषद बहरल्याचे चित्र दिसून आले. शाळेच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने विद्यार्थी व शिक्षक यांच्या विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलन पुकारले होते. याचाच एक भाग म्हणून जिल्हा शाखा लातूरच्या वतीने एक दिवसीय राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला शिक्षक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंदजी बिराजदार सर, आदर्श शिक्षक समितीचे राज्य अध्यक्ष शिवाजीराव साखरे वाघ सर, शिक्षक सहकार संघटनेचे विठ्ठलजी बडे, सचिनजी सावळकर सर, कास्टाईप संघटनेचे अण्णासाहेबजी नरसिंगे, शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष शरदजी हुडगे, पंजाबराव देशमुख संघटनेचे प्रमुख धनंजयजी उजनकर सर आदी मान्यवरांनी या आंदोलनास पाठिंबा दिला. शनिवार कार्यालयीन कामकाजात सुट्टी असतानाही या आंदोलनास उपशिक्षणाधिकारी प्रमोदजी पवार साहेब यांनी उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांचे निवेदन स्वीकारले व मागण्या लक्षात घेतल्या. या आंदोलनात दिनांक 15 मार्च 2024 रोजीचा संच मान्यतेचा अन्यायी व जुलमी GR रद्द करावा, 15 मार्च 2024च्या शिक्षकांच्या गणवेशाबाबतचा GR रद्द करावा, इतर कर्मचारी यांना गणवेश सक्ती नाही मग शिक्षकांना याबाबत सक्ती का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या परंतु जाहिरात किंवा निवड 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी असलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणेच लागू करण्यात यावी. नवभारत साक्षरता कार्यक्रमातून 15 ते 35 वयोगटातील प्रौढांना शिकवण्यापेक्षा आम्हाला शाळेतील मुलांना शिकवू द्या. शाळेत ऑनलाईन कामासाठी संगणक व इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. शिक्षकांना इतर अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नयेत. 21 जून 2024च्या शासन निर्णयाद्वारे शिक्षकांच्या विनंती बदल्या करण्यात याव्यात. 2 वर्षापासून रखडलेले जिल्हा परिषदेचे आदर्श शिक्षक पुरस्कार 5 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात यावेत. विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांच्या पदोन्नतीने जागा भरण्यात याव्यात. निवड श्रेणी व वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव निकाली काढावेत. याआदी अनेक मागण्यांसह लातूर जीपसमोर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा लातूरच्या वतीने एक दिवसीय भव्य आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिक्षक समितीचे जिल्हा अध्यक्ष अरुणजी सोळंके सर, जिल्हा सरचिटणीस चंद्रकांतजी भोजने, जिल्हा नेते संजयजी सूर्यवंशी साहेब, राज्य संपर्क प्रमुख किशनरावजी बिराजदार सर, जिल्हा उपाध्यक्ष रणजितजी चौधरी, केदारनाथ बिडवे, राज्य कार्यकारिणी सदस्य विकासजी पुरी, उर्दू सेलचे प्रमुख नजीर मुजावर, शिरूर अनंतपालचे तालुका अध्यक्ष तुकारामजी पाटील, परमेश्वर तोंडारे, शिक्षक नेते संजयजी कदम, अभय बिरादार, रेणापूर तालुका अध्यक्ष प्रवीणजी काळे, चाकूर तालुका अध्यक्ष रामभाऊ शेवाळे, बाळू सुडे, प्रकाशजी मोरतुळे, जिल्हा परिषद प्रवक्ते ज्ञानेश्वर नकोरे आदी मान्यवर पदाधिकारी तसेच शिक्षक बांधव या आंदोलनास मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षक समितीचे हे आंदोलन पहिल्याच दिवशी आंदोलन म्हणजे पहिल्याच घासाला खडा याचा विचार शासन करते व अधिकारी करतील का याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल ही खात्री आहे.
तर मग बिराजदार सरांनी म्हणल्याप्रमाणे मी 1 वाजल्यापासून आपल्या आंदोलनाची दखल घेऊन ऑफिसमध्ये बसलो, एकटाच ऑफिसमध्ये.
धन्यवाद. Dnyanyog Latur.
मला खरं तर उद्या लग्न असल्यामुळे तुळजापूर जायचं. सर मी सांगितलं सर लवकर हो का सर, 2चं टाईम दिले, आता 5 वाजत आले. जाऊ द्या, शेवटी सामाजिक काम आहे तो. त्या दृष्टीनं आता आपलं निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनातल्या जवळपास 6 मागण्या शासन लेवलच्या आहेत. त्यामुळे तुमचं जे निवेदन आता मी सरांनी दिलेलं आहे तो निवेदन आम्ही शासनाकडे मंगळवारी नक्कीच पाठवू. आणि जिल्हा लेवलचा जो विषय आहे, सरांनी मग म्हणजे काय पदवीधरच्या बाबतीत वेतन श्रेणीच्या बाबतीत मागणी, ते सेक्शनचा जो क्लार्क होता तो आचारसंहितेत होता पाटील नावाचा, तो आचारसंहिता त्यांची म्हणजे
करावे लागेल. आणि ही आंदोलनाची अत्यंत योग्य वेळ आहे, अत्यंत योग्य वेळ आहे. नाक दाबलं की तोंड उघड. आत्ताचा काळ, आता हे ऑक्टोबरपर्यंत अत्यंत महत्वाचा काळ, अत्यंत महत्वाचा. आत्ताच काय ते आपल्याला जोर लावावा लागणार नाही, जोर लावण्यात आपण कमी पडलो की आपला विषय संपला. आणि म्हणून
शासनाचं धोरण काय आहे की शाळाच बंद करायचं. मला सांगा, 6 ते 14 वर्ष वयोगटातले लेकरं वाऱ्यावर आणि 18 ते 35च्या शिक्षणाची चिंता जी गुरुजीच्या जीवावर ह्यांना पडली.
7 ते 8% लोक असे असतील की घरून बलाढ्य असतील, पण सर्वसामान्य कुटुंबातले शिक्षक म्हणून नोकरी करणारे सगळे इथं आलेले असतात. आणि या लोकांच्यावर जर उद्या अशी अवस्था जर आमच्यावर आली तर आम्ही काय करायचं त्यावेळेला? पण याचं भान खरोखर प्रत्येक शिक्षकानं.
उपशिक्षणाधिकारी आदरणीय पवार सर, या आंदोलनाला उपस्थित असलेले आदर्श शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष शिवाजीराव साखरेवार, शिक्षक काँग्रेसचे दयानंदजी बिराजदार सर, कष्टराजचे आमचे नरसिंग यांना, तसेच सेनेचे शरदराव हुडगे, आमचे सर्व मित्रपरिवार, उपस्थित सर्व संघटनेचे पदाधिकारी यांचे मी हार्दिक हार्दिक धन्यवाद मानतो. आणि पुढील जे काही प्रशासनाच्या बाबी आहेत सर्व आपल्यासोबत घेऊन आम्ही ते भेटण्याचा प्रयत्न नक्की करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक संघ.